का बनवून राहिली अलका जेवणासाठी?
थोडंसं आळण बनवलं मेथीचं. पोरं काल खूप म्हणत होते, आई मेथीचं आळण भात बनवशील का उद्या, म्हणून थोडीशी Methi तोडली शेतातली न केला आळण. आता नेहमी नेहमी पोरांना नाही पण नाही म्हणू शकत. आपल्या शेतात Methi आहे पण आपण कधी तोडून त्याची भाजी करत नाही. आपणच जर Methi तोडून तोडून खाऊन घेतली तर मग बाजारात का विकू? बाजारात नाही विकू तर चार पैसे नाही. पण मी आज पोरांचं मन मारू नाही शकली, म्हणून मेथीची भाजी मोठ्या हिमतीनं तोडून आणून आता आळण केलं.
जाऊ दे अलका, एवढं मनावर नको घेऊ. एकाच जुडी आपण कमी विकू, त्याच्यात का होते? पोरांचं तर मन राखू आपण. तसेही आपण त्यांच्यासाठी का करू शकतो? काहीच नाही.
बसा तुम्ही, आळण न भात झाला का मी तुम्हाला गरम गरम न पोरांना जेवायला वाढतो.
यंदा तशी मेथीची भाजी न सांबार पुष्कळ झालेला आहे, पण
पण का?
पण पहिले कोणत्याही भाजीले चांगले भाव भेटते, पण मग जसं जसं भाजीचे उत्पादन बाजारात खूप जास्त प्रमाणात होते तर मग ह्या सर्वांचे भाव खूप कमी होऊन जाते. मग भाजीले भाव कमी पण भेटले तरी आपल्याला विकणं जरुरी आहे, कारण की इकडे ठेवलेला माल सर्व सडून जाते.
तुम्ही काळजी नको करा, आपल्या मालाला चांगलाच भाव भेटल.
दरवर्षीच विचार करतो का सावकाराकडे तुझ्या गहाण ठेवलेलं डोरलं सोडून आणीन, पोरांसाठी काही नवीन नवीन घेईन, पण काहीही मी करू शकत नाही. सावकाराकडे मी ना तुझ्या डोरलं तर गहाण ठेवलंच आहे, पण शेतीसाठी जे बियाणं न खतं लागते त्याच्यासाठी कर्जही घेतलेलं आहे. आता का करू तेच सांग.
जाऊ द्या, करू आपण सर्व हळूहळू चांगलं.
तो दिवस केव्हा येईल माहिती नाही. आपल्या शेतामध्ये एवढा bhajipala होते, पण आपण आपल्या आवडीची न पोरांच्या आवडीची एक भाजी करू शकत नाही. एखाद्या वेळेस केलं तर केलं. मला माहित आहे घरामध्ये लाईट नाहीये, अंधार आहे, जास्त गरमी होते, म्हणून तू अशी बाहेर स्वयंपाक करून राहिली, पण मी काही नाही करू शकत आहे.
अरे तसं नाही, तुम्ही काही विचार करता. आता बाहेर चांगली हवा चालू होती म्हणून मी विचार केला का चला बाहेर चूल मांडायची आणि तिथं स्वयंपाक करायचा.
मला माहित आहे तुला खूप त्रास होते, पण तू कधी बोलून नाही दाखवशील.
असं काही नाही आहे.
या शेतीपायी मी ना ते डोरलं विकलं, एवढा कर्जाचा डोंगर झाला, पण तुला माझी साथ नाही सोडली.
न सोडणारही नाही कधी. या शेतीवर जरी आपण कर्ज घेतलं असेल तरी ह्या शेतीले तुम्हाले न पोरांले मी कधी एकटं नाही सोडणार. हे शेती आहे म्हणून आपण आहे.
हे आपली आई आहे, ते आपल्याला पोसून राहिली. जरी आपल्यावर कर्ज आहे, कधी आपल्याला हवामान साथ नाही देत, कधी आपल्याला बाजारपेठ साथ नाही देत, पण हे आई आपल्यासोबत आहे म्हणून आपण पुन्हा पीक घेण्याची हिंमत करू शकतो.
हो अलका, तू बरोबर बोलून राहिली.
ना आता काही विचार नको करा, पोरांले बोलवा, मी गरम गरम जेवायला वाढतो.
तू पण आमच्यासोबत गरम गरम जेव.
नाही नाही, मी नंतर जेवतो, पहिले तुम्हाला वाढून देतो.
काहून नंतर जेवशील? तू आमच्यासोबतच जेव. शेतकरी जगाले अन्नधान्य पुरवू शकते, पण तेव्हाच जेव्हा त्याची बायको त्याच्या माग ठामपणे उभी राहते. न असं उभं राहण्यासाठी अंगात बळ पाहिजे ना, म्हणून तू आमच्यासोबतच जेव.
ठीक आहे, जेवतो.
आई, का बनवलं आहे?
मेथीचा आळण बनवला आहे रे बापू, न गरम गरम भात.
खरंच?
खरंच म्हणजे इथं चुलीवर पा पहिले.
हो दादा, खरंच बनवलं आहे आईनं. आता मी खूप पोटभर जेवीन. हो हो, जेव ना. तुला पुन्हा काही पाहिजे असेल ना तर आईले ना मला सांगायचं. न मला पाहिजे असेल तर तू पण सांगायचं चिवताई. हो बाबा.
चला जेवा आता.